नाही तुमची माहिती अजून खोटी आहे. आता मी फक्त नाटळ मतदारसंघातनं अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी भरलेली आहे.
अ, आपल्या पत्नी संजना सावंत या सुद्धा इथं अपेक्ष अपक्ष उमेदवारी दाखल करणार आहेत अशी माहिती मिळते त्या
नाही अं, चुकीची माहिती आहे. मी आतापर्यंत त्यांनी माझ्यासाठी डबी फॉर्म भरलेला आहे.
साहेब बघितलं तर अगदी उघडपणे विचारतो की बा अ, संजना सावंत आणि संदेश सावंत ह्या दोन्हीही पती पत्नी बघितलं तर या जिल्हा परिषद निवडणूक रिंगणामध्ये असणार अशा प्रकारची चर्चा होती. मात्र ऐनवेळी बघितलं तर त्यामध्ये फेरबदल पक्षश्रेष्ठींकडून झालेत. फक्त तुमच्याच नावावरती शिक्कामोर्तब झालंय. एव्ही फॉर्म तुम्हालाच फक्त देण्यात आलेला आहे. काय प्रतिक्रिया आहे?
अजून दोन तास बाकी आहेत ना बघू प्रयत्न करू अजून काय अं, होऊ शकेल काहीतरी.
साहेब हरकुळ मतदारसंघातून तुम्ही उमेदवार असणार हे पहिल्यापासून निश्चित मानलं जात होतं. मात्र तुम्ही कुठेतरी हरकुळमध्ये अपक्ष फॉर्म भरणार अशी मोठी चर्चा चालू आहे या बा-
तर मी आतापर्यंत पस्तीस छत्तीस वर्षाच्या प्रवासामध्ये राणे कुटुंबियांबरोबर प्रवास अ, केलेला माणूस आहे. तर कारण कमी जास्त कुठेतरी काहीतरी होतं.
म्हणजे हा सूचक अ, पुढच्या दोन तासातला सूचक संदेश समजायचा का?
नाही असं काय म्हणता येणार
साहेब एक स्टेटस आलं होतं. आपलेच एक सहकारी आहेत माजी तालुका अध्यक्ष संतोष कानडे यांचं. अं, नितेश राणेंना रामराम आणि अं, गोट्या सावंतांना सलाम. ही सेकंड लाईन जी होती गोट्या सावंतांना सलाम ही खरं म्हणजे अनेकांना अं, बुचकाळत टाकणारी होती. काय होणार त्याबद्दल?
नाही म- मला मी आधी व्हॉट्सअप वापरत नाही मला सगळ्यांना माहिती आहे मी काय बघायचा प्रश्न नाही ते मी काल प्रचारामध्ये बिझी असल्यामुळे माझ्या काय त्याचं लक्ष नाही.
चर्चा तर कानावर आली असेल.
साहेब साहेब सलाम केल्यानंतर प्रत्यक्षात संतोष कानडे हे तुम्हाला भेटले सुद्धा होते काल. त्यामुळे जरी व्हॉट्सअप वापरत नसला तरी प्रत्यक्ष भेटीमध्ये
शंभर टक्के माझे जुने मित्र आहेत अं, बाळा वंजूरपासूनचे मित्र आहेत. आणि भेटणं म्हणजे काय त्यांनी अं, त्यांच्या मी पण एक अं, भारतीय जनता पार्टीचा जबाबदार पदाधिकारी आहे किती वर्ष काम करतोय राणेकडून त्यांचे त्या दुःख किंवा त्यांची काहीतरी अपेक्षा असेल ते मला सांगण्यासाठी पक्षाचे भेटू शकतात.
आज त्यांनी देखील अ, उमेदवारी अर्ज अपक्ष दाखल करायसाठी इथे दाखल झालेत असं एक माहिती समोर.
नाही मला कल्पना
तर त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांचा उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी राणे कुटुंबियांसाठी आपण त्यांची मनधरणी करणार आहात का?
मी पक्षासाठी काम करणारा गेले छत्तीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे. त्या कारणाने पक्षाचं जिथे हित असेल तिथे मी शंभर टक्के अं, काम करेन. कोणासाठी हातपाय पडायचे असेल पडेल. आतापर्यंत तुम्ही बघितलेलं आहे.
साहेब पक्षहित हे महत्वाचं आहे तुमच्यासाठी. चर्चा अशी पण आहे की हरकुळ मतदारसंघामध्ये जर काय अ, गोट्या सावंत उमेदवार नसतील अन्य कोणताही उमेदवार असेल तर कदाचित चित्र उलट होऊ शकतं पक्षाला बाधा येऊ शकते कदाचित.
बघा माझ्यापेक्षा काही तज्ज्ञ मा- माझ्यापेक्षा पण काही ज्येष्ठ तज्ज्ञ लोक आहेत त्यांची काहीतरी गणित असू शकतील. मी एक छोटा कार्यकर्ता आहे माझी गणित काहीतरी चुकीची असू शकतील पण ते अभ्यास करतील कारण अजून दहा ते अकरा दिवस आहेत त्यांना अं, शक्य होऊ शकेल ते
बरं ह्या एकूणच सगळ्या आजच्या गेले दोन चार दिवसात ह्या हरकुळ मतदार संघाच्या संदर्भात असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काही प्रवेश पण घेतले जाण्याची चर्चा होते तर त्या संदर्भात आपलं काय?
पक्ष वाढणं पक्ष मोठा करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. मला एखादी गोष्ट आवडली नाही म्हणून ती मला मिळ आवडली म्हणून मिळेल तशातली का होत नाही.
विरोधकांचा गड कमकुवत करण्यामध्ये गेली दोन वर्ष आपण खर्ची घातली.
भाजपा तिथं मजबूत केलं आणि तुमची उमेदवारी नाकारली जाते आता असं दिसून येते नाराज नाही आहात?
शंभर टक्के नाराज नाही कारण का मी पक्षाचा काम करणारा कार्यकर्ता आहे आणि आपली चुकीची माहिती आहे दीड दोन वर्षात आणि साडेपाच वर्षात समोरचे जे कोण अ, विरोधक आहेत त्यांना नेस्तानाबूत केलेलं आहे आणि मी कालच्या विधानसभेला माझा रिझल्ट टाकून दिलेला आहे.
Thank you
जरा तरी मिळा जरा तरी मिळा
बघा दोन दोन तास आमच्या आता या जेवण येतो लवकर ऐकला नाही नाही ते बोलायचे नाही दोन तासात जेवण या असं त्यांनी सांगलेलं आहे.
जरा तरी मिळा तुमच्याही थांबलो आम्ही तुमचा काहीतरी आमच्या मिळत असं मला.